छत्रपती संभाजी राजेंच्या जयंतीनिमित्त बहारदार मिरवणुकीनं सर्वांचंच लक्ष वेधलं. 2 किलोमीटरपर्यंत चालली 4.5 तास मिरवणूक.
2 किलोमीटर अंतराच्या रस्त्यावर 4.5 तास ही मिरवणूक चालली. दरम्यान विविध ऐतिहासिक देखावे, विद्युत रोषणाई सादर करण्यात आली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इथून सायंकाळी 5:30 वाजता मिरवणुकीला सुरुवात झाली. मिरवणुकीत सुमारे 15 मंडळं आणि सामाजिक संघटनांनी सहभाग घेतला होता. धाकलधनी प्रतिष्ठानच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराज यांच्या कार्यकाळात दगाबाजी केलेल्या दरबारातील अधिकाऱ्याला हत्तीच्या पायी देतानाचा आकर्षक देखावा सादर करण्यात आला होता. छावा सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं किल्ले पुरंदरचा देखावा सादर करण्यात आला होता. भोईराज तालीमच्या वतीनं महाराजांचा सिंहासनावरील पुतळा बसवण्यात आला होता. वडार समाजाच्या वतीनं श्रीरामाचा देखावा सादर करण्यात आला होता. धरमसी लाईनच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा साकारण्यात आला. धर्मरक्षक प्रतिष्ठान, एकता राजे प्रतिष्ठान, श्रीमंत योगी प्रतिष्ठान, पत्रा तालीम आदींच्या वतीनं विविध देखावे सादर करण्यात आले. मिरवणुकीत डीजेच्या तालावर नृत्य केलं जात होतं. सर्वच मंडळांनी आकर्षक विद्युत रोषणाई केली होती. शिवाय LEDच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासासह संस्थेची माहिती देण्यात येत होती. मिरवणुकीतील मंडळांनी छावा चित्रपटातील संगीत लावून वातावरणाची निर्मिती केली. काही मंडळांनी चित्रपटातील डायलॉग आणि फोटो मिरवणुकीत लावले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, 4 हुतात्मा चौक, सरस्वती चौक, नवी वेस पोलीस चौकी, मेकॅनिक चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, नरवीर तानाजी चौक मार्गे छत्रपती संभाजी महाराज चौकापर्यंत ही मिरवणूक काढण्यात आली.